राम राम मित्रांनो, पाठीमागं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना चालू केली होती. त्यावेळेस ज्या पुरुष मंडळींनी किंवा पुरुषांनी लाडकी बहिणीऐवजी स्वतःचेच फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे लेडीजचे फॉर्म लाडक्या बहिणीमध्ये भरत होते, त्यावेळेस स्वतः पुरुषांनी स्वतःचे फॉर्म भरलेले होते. त्या अशा बऱ्याच पुरुषांना आतापर्यंत लाडक्या बहिणीचे हप्ते पण आलेले आहेत. पण आता त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत आणि ती जी रक्कम त्यांनी उचललेली आहे DBT through थेट त्यांच्या अकाउंटला आलेली आहे, ती रक्कम जवळपास 1500 ते 2000 पुरुषांनी काय केलेलं आहे, शासनाला फसवलेलं आहे आणि लाडक्या बहिणीच्या नावाखाली कोट्यवधी करोडो रुपयाची काय केलेले आहेत, गडिलेले आहेत. अशा सर्व लाडक्या भावांना आता कोर्टाच्या नोटिसा देऊन जी रक्कम त्यांनी हस्तगत केलेली आहे किंवा उचललेली आहे ती रक्कम आता कोर्टामार्फत त्यांना नोटिसा देऊन परत घेण्याची कार्यवाही चालू केलेली आहे. जवळपास असे 1500 ते 1600, जवळपास 2000च्या आसपासच असे लाडके भाऊ आहेत. त्यांना कोर्टा थ्रू नोटीस देऊन त्यांच्या काही दिवसातच त्यांना ती जी रक्कम उचललेली आहे ती त्यांना परत भरावी लागणार आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काय केलेलं आहे, हा GR निर्गमित केलेला आहे. आणि येत्या काही दिवसातच त्यांना ज्यांनी जे असे फसवून स्वतः पैसे उचलतात त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कोर्टामार्फत ती जी रक्कम त्यांच्या अकाउंटवर खात्यावर वळवलेली आहे ती सगळं संपूर्ण रक्कम कोर्टामार्फत वसूल केली जाईल असे निर्गमित केलेले आहे. असा नवीन GR मुख्यमंत्र्यांनी सध्या काढलेला आहे. त्यामुळे ज्यांनी काही पैसे उचललेले असतील त्यांनी आताच आपले जे पैसे उचललेले आहे ते परत शासनाला भरण्याची तयारी करावी, जेणेकरून आपल्यावर काहीही कारवाई होणार नाही. नसता आपल्यावर निश्चित कारवाई होईल, आपल्यावर गुन्हे दाखल होतील आणि गुन्हे दाखल झाल्यानंतर लगेचच आपल्याला कोर्टामध्ये जावं लागेल आणि जी उचललेली रक्कम आहे ती संपूर्ण काय करावं लागणार आहे, परत वापस भरावी लागणार आहे. हे 100% खरं आहे, ह्यात काही शंका वगैरे नाही, कारण आपण ते पैसे उचललेलेच आहेत. त्यामुळं आपल्याला निश्चितच काय करावं लागणार आहे, शासनाचे पैसे परत भरावे लागणार आहेत, असे मुख्यमंत्र्यांनी आत्ताच काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे, त्याचा आदेश काढलेला आहे. धन्यवाद.